नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे Sujata Palve Kitchenमध्ये. नवीन वर्ष आता जवळ येत आहे. सरत्या वर्षाला निरोप व नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सर्वजण सज्ज झाले आहेत. नवीन वर्षाला काय करायचे व सरत्या वर्षाला निरोप कसा द्यायचा याचा विचार सर्वजण करत आहेत. 31 डिसेंबरला नॉनव्हेज खाणाऱ्यांची खूप गर्दी असते, म्हणून म्हटलं की आज 31 डिसेंबरला आपण नॉनव्हेजचीच रेसिपी करूया. तर आज आपण करणार आहोत चिकन कोरमा. हा साधा सोपा व घरच्या साहित्यात. तर 31 डिसेंबरसाठी खास असा चिकन कोरमा. तर चला बघूया त्याचे साहित्य. तर आज आपण करणार आहोत चिकन कोरमा. तर त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी लागणार आहे हे चिकन लागलेलं आहे. हे मी हड्डीसह घेतलेलं आहे. तुम्हाला जर नुसतं बोनलेस हवं असेल तर तेही घेऊ शकता. त्याचबरोबर इथे मी घेतलेला आहे हा एक वाटीभर तळलेला कांदा आहे. तो बारीक बारीक चिरला आणि कडक तेलामध्ये तळून घेतला आणि व्यवस्थित असा कुरकुरीत झालेला आहे हे पहा. त्याचबरोबर इथं अद्रक आणि लसूण दोन्ही मी एकत्र वाटून घेतले, ते 2 चमचे इतके मी घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे 1 कपभर आपण दही घेतलेलं आहे. खूप आंबट नाही, असं ताजं आपण दही घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी 2 ते 3 चमचे सुक्कं खोबरं घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा इतकी आपण खसखस घेतलेली आहे. खसखस जर नसेल तर तुम्ही काजू किंवा मगजबी हे काहीही त्यामध्ये घेऊ शकता, साधारणतः अर्धा चमचाभर. त्याचबरोबर आपल्याला त्याच्यामध्ये गार्निशिंगसाठी किंवा आणि मध्ये टाकण्यासाठी कोथिंबीर लागणार आहे, ती बारीक चिरून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला मसाले लागणार आहे, तर ते मसाले कोणते कोणते आहे? हा आहे गरम मसाला, हा साधारणतः अर्धा चमचा आहे. धने पावडर आहे, हा 1 ते 1.25 चमचा आहे. हळद अर्धा चमचा, कश्मीरी लाल तिखट आहे हे साधारणतः 1 चमचा आहे आणि आपलं नेहमीचं तिखट जे आहे ते 1 चमचा आहे. आणि आपलं जिरे पावडर आहे, आपले जिरे जे आहे ते मी थोडेसे भाजून घेतले आणि त्याचे थोडेसे क्रश असं वाटून घेतलेलं आहे, म्हणजे जिरे राहण्यास दिसत आहे त्याच्यामध्ये, असं थोडं थोडं वाटून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण खडे मसाले पण टाकणार आहोत. तर हे आहेत खडे मसाले, त्यामध्ये तमालपत्र, लवंग, विलायची, दालचिनी आणि छोटी आणि मोठी विलायची हे सर्व आपण साहित्य घेतलेलं आहे. तर आता आपण त्याची कृती पाहूया. तर आपण सर्वप्रथम काय करूया की हे खोबरं 2 ते 3 चमचे खोबरं आहे, किसून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा इतकी ही खसखस आहे. हे दोन्ही पण आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. त्याचबरोबर हा तळलेला जो कांदा आहे हा कांदा आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत, म्हणजे क्रश केल्यासारखं. खूप पाणी न टाकता आपल्याला वाटायचं आहे, फक्त क्रश करायचा आहे. तर तो आधी प्रथम वाटून घेऊया आणि नंतर आपण खोबरं आणि ही खसखस बारीक वाटून घेऊया. आता आपण एक कढई घेतलेली आहे आणि ती गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बटर किंवा तूप हे पण वापरू शकता, ते पण छान लागतं, पण मी याच्यामध्ये फक्त तेल वापरणार आहे. थोडंसं गरम होऊ द्या, त्यात पाणी आहे थोडंसं. 3 ते 4 चमचे आपण तेल टाकूया, कारण कोरमाची जी रेसिपी आहे त्याला तेल थोडंसं जास्त लागतं. साधारणतः 3 ते 3.5 चमचे इतकं तेल मी टाकलेलं आहे. आता आपण तेल टाकलेलं आहे, 3 ते 4 चमचे आपण इतकं तेल टाकलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण हे सर्व खडे मसाले टाकणार आहोत. त्यामध्ये आपण टाकणार आहोत हे तमालपत्र, त्याचबरोबर एक मोठी विलायची फोडून घेतलेली आहे, त्याचबरोबर ह्या छोट्या विलायच्या त्या आपण फोडून घेतलेल्या आहे, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 4 ते 5 लवंग आणि 4 ते 5 मिरी. अशा प्रकारे आपण हे सर्व खडे मसाले टाकून दिलेले आहे. त्यांना थोडंसं तडतडू देऊया आणि त्यामध्ये आता आपण चिकन टाकून देऊ. त्यामध्ये हे चिकन मी सर्व टाकून देते आहे. व्यवस्थित आपण हलवून घेऊया. आता यामध्ये आपण थोडंसं कश्मीरी लाल मिरची पावडर जी अगदी थोडीशी आधी आधी टाकणार, नंतर आपण बाकीची टाकणार. त्यामध्ये मी ही कश्मीरी लाल मिरची पावडर टाकते आहे. यामध्ये आपण टाकतोय साधारणतः पाव चमचा इतका आपण कश्मीरी लाल मिरची पावडर आपण त्याच्यामध्ये टाकून देतो आहे आणि बाकीची नंतर टाकूया. त्यामध्ये थोडीशी आपण हळद टाकायची आहे, साधारणतः अर्धा चमचा इतकी, अर्धा ते पाव चमचा इतकी आपण हळद टाकून देऊया. त्याचबरोबर धने पावडर हे साधारणतः एक चमचा इतकी असेल, ती पण याच्यात सर्व टाकून देऊया.
आणि हे जिरे पावडर आहे, थोडेसे क्रश केलेले आहे, ते पण आपण याच्यामध्ये सर्व टाकून देऊया. आता आधी आपण हे सर्व व्यवस्थित हलवून घेऊया आणि गॅस आता मध्यम आकारात आपण करूया, खूप बारीक नाही, मध्यम आकारात आपण करूया आणि हे सगळं व्यवस्थित परतून घेऊया. अजूनही आपण मीठ वगैरे आपण काहीही टाकलेले नाही, फक्त आपण थोडे थोडे मसाले टाकून घेतलेले आहे. जे बेसिक मसाले आहेत तेच आपण टाकलेले आहे. साधारणतः 2 ते 3 मिनटं असे व्यवस्थित हे परतून घ्यायचे आहे. साधारणतः 2 मिनटं झालेले आहे आणि आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हे 2 चमचे अद्रक आणि लसूणची पेस्ट आपण केलेली आहे, ती सर्व टाकून देऊया आणि हे सगळं व्यवस्थित कालून घ्यायचं आहे. गॅस खूप फास्ट नाही करायचा, मध्यम ते लोमध्ये आपल्याला हे सर्व करायचं आहे, नाहीतर ते जळून जाण्याची शक्यता असते. अद्रक लसूणचा पूर्ण असा वास निघून जायला पाहिजे, कच्चा कच्चा वास निघून जाण्यासाठी त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता काय करूया की आपण जी काश्मीरी लाल मिरची उरलेली होती ती आपण सर्व टाकून देऊया. त्याचबरोबर हे नेहमीचं आपलं तिखट जे आहे तिखटाची मिरची ती आपण टाकून देऊया. साधारणतः 1 चमचा इतकी आहे आणि ती साधारणतः 1 चमचा इतकी होती काश्मीरी. आता ही आपण सर्व व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. आता आपण हे सर्व मसाले टाकले होते ते आपण व्यवस्थित असे परतून घेतलेले आहे. आता आपण जे खोबरं आणि खसखस ही वाटून घेतलेली होती ती सर्व आपण याच्यामध्ये टाकून देऊया आणि हे पण थोडंसं पाणी टाकून धुवून घेऊया. आणि थोडासा मोठा गॅस करून व्यवस्थित सर्व परतून घेऊया. हे साधारणतः आपण 1 ते 2 मिनटं व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. आता गॅस थोडा बारीक करायचा आणि त्यामध्ये हे साधारणतः 1 कप भर इतकं आपण दही टाकणार आहोत. हे घट्ट दही आहे, खूप पातळ नाही आणि ताजं दही आहे. हे सर्व दही मी याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. ते व्यवस्थित आता हलवून घ्यायचं आहे.
शिजवताना याच्यात थोडीशी कोथिंबीर पण आपण त्याच्यामध्ये टाकून देणार आहोत, बाकीची आपण नंतर टाकू. त्यामध्ये आपण हा गरम मसाला जो आहे तो आपण याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. हा कोणत्याही ब्रँडचा तुम्ही घेऊ शकता किंवा घरातला असेल तर तोही वापरू शकता. आता त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर साधारणतः अर्धा ते पाव चमचा इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे. ज्याच्या त्याच्या चवीनुसार किंवा आवडीनुसार तुम्ही मीठ टाकून घेऊ शकता. ते टाकून दिलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेणार आहोत. आपण एकही थेंब अजून याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही. आता ह्या दह्याचंच खूप असं मस्तपैकी त्याला पाणी सुटणार आहे. तर आता आपण काय करू, मध्यम गॅस करूया, थोडासा बारीक, आणि याच्यावर झाकण ठेवून 10 मिनटं शिजू देऊया. आता हे 10 मिनटं आपण झाकण लावून ठेवलं होतं. हे पहा कसं मस्त असं त्याला तेल सुटलेलं आहे. आता काय करूया आपण, हा जो कांदा मी क्रश करून घेतलेला होता तो आता आपण याच्यामध्ये सर्व टाकून द्यायचा आहे. एकदम पाणी न टाकता आपण बारीक क्रश केलेला आहे. हा सगळा टाकून द्यायचा आहे. याच्याने खूप मस्त अशी छानशी तर्री येईल आणि खूप छान असा त्याचा रंग पण होईल. ते थोडंसं हलवून घेऊया. आता आपलं अजून चिकन व्यवस्थित शिजलेलं नाही, फक्त 10च मिनटं आपण ते ठेवलं होतं. तर अजून 10 मिनटं आपल्याला ठेवावे लागणार आहे. तर आपण आता याच्यामध्ये आपल्याला जितकी ग्रेव्ही पाहिजे तितकं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर साधारणतः मी एक छोटासा ग्लास इतकं पाणी टाकून घेते आहे. आपल्याला जितकं घट्ट पातळ करायचं त्या हिशोबाने तुम्ही करायचं. आणि व्यवस्थित त्याला आता हलवून घेऊया. आणि आता आपण याला परत 10 मिनटं झाकण लावून शिजू देणार आहोत. यावेळेस तुम्ही चेक करूनही पाहू शकता मीठ कमी जास्त काय आहे का, त्यानुसार तुम्ही मीठही टाकून घ्यायचं आहे. हे पाजून चिकन व्यवस्थित थोडंसं कच्चं आहे, त्याच्यामुळे आता आपण याला थोडासा बारीक गॅस करूया आणि झाकण लावून 10 मिनटं शिजू देऊया, म्हणजे आपला कोरमा तयार होईल. कारण आत्ताच तो आपण जो कांदा टाकलेला आहे तो पण त्याच्यामध्ये सर्व मेल्ट व्हायला पाहिजे, म्हणून आपण त्याला आता झाकण ठेवूया आणि 10 मिनटं शिजू देऊया. तोपर्यंत तुम्हाला सांगते, मी भात केलेला आहे, म्हणजे आपण नेहमी भात करून घेतो तसा भात तयार करून घेतलेला आहे. हे पासा साधारणतः मी भात तयार करून घेतलेला आहे. आता आपण त्याला जिरा राईस करणार आहोत, तर त्याला आपण तडका देणार आहोत. तर त्यासाठी एक आपण हे घेतलेलं आहे भांडं, तडका देण्यासाठी पॅन घेतलेला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण फक्त कढीपत्ता, जिरे आणि थोडीशी कोथिंबीर एवढंच टाकायचं आणि एखाद्या कढईमध्ये टाकून ते खालीवर पण करू शकता किंवा याच्यामध्ये हा फक्त तडका टाकायचा आणि खालीवर करून घ्यायचा. अशाही प्रकारे आपला जिरा राईस तयार होऊ शकतो. तर आता मी तुम्हाला करून दाखवते. तर सर्वप्रथम आपण गॅस लावून घ्यायचा आहे. एक मिनटं, मी हा गॅस इकडेच सरकून देते. आता आपल्या याला थोडंसं तेलाला गरम होऊ देऊया. तेल आता व्यवस्थित थोडंसं गरम झालेलं आहे. आपण कढीपत्ता टाकून देऊया आणि त्यामध्ये आपण जिरा राईस करतो म्हणून फक्त जिरे टाकायचे आहे आणि ते तडतडू द्यायचे आहे. जिरे थोडेसे जास्त प्रमाणात टाकायचे आहे आणि थोडीशी आता आपण त्यात कोथिंबीर पण टाकून देणार. व्यवस्थित असं तडतडू द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडीशी अशी कोथिंबीर टाकणार आहोत. तर फोडणीपुरती नंतर थोडीशी आपण कोथिंबीर वरतून टाकणार आहोत. आता गॅस बंद करते आणि हा जो शिजवलेला जो भात आहे यामध्ये आपण हे सर्व तडका टाकून देणार आहोत आणि त्याला जर जिरे वगैरे उरलेले असेल तर ते पण आपण त्याच्यामध्ये काढून घेणार आणि टाकून देणार. शिजवतानाच आपण मीठ वगैरे टाकलेलं होतं म्हणजे भात करताना, त्याच्यामुळे आता परत काही टाकायची गरज नाही. आणि आता याच्यामध्ये थोडीशी आपण परत कोथिंबीर टाकून देणार आहोत आणि हे सगळं व्यवस्थित कालून घेणार आहोत. हे पहा, मी हे सगळं व्यवस्थित कालून घेतलेलं आहे आणि आता आपला हा जिरा राईस तयार झालेला आहे. हे पहा, खूप मस्त असा जिरा राईस तयार झालेला आहे. तर आता मी साईडला काढून ठेवते आणि त्याच्यासोबत आता मी 2-3 फुलके करून घेते आहे. तर मी नेहमीच्या पोळ्यांचं पीठ जसं मळतो तसं मळून घेतलं आणि असे छोटे छोटे मस्तपैकी अशा फुलके टाईप पोळ्या करून घेतल्या आणि आता त्या शेकून घेते आहे. आता मी एक तवा ठेवून घेतलेला आहे आणि त्याला तापायला गॅस लावून दिलेला आहे. थोडासा गरम झाला की आपण हे फुलके आपण करून घेणार आहोत. आता आपण ह्या पोळ्या किंवा फुलके लाटून घेतलेले आहे आणि आपण ह्या व्यवस्थित आता शेकून घेऊया.
याबरोबर तुम्ही नान, पराठा किंवा भाकर हे काहीही तुम्ही खाऊ शकतात, पण शक्यतो सर्वजण असं पोळ्या वगैरे त्यांना आवडतं म्हणून मी पोळ्याच केलेल्या आहे. ही जी कोरमा जी रेसिपी आहे हे मुस्लिम घरांमध्ये जास्त प्रमाणात बनवली जाते आणि ते लोकं त्यांच्या लग्नात वगैरे कार्यक्रमात असे प्रकार बनवतात. तर तशीच आपण पण ती रेसिपी केलेली आहे. मस्त असे फुलके आपण तयार करतो आहोत. बांगड्या गरम होतात ना, छान अशा मस्त आपण छोट्या छोट्या अशा मस्त पोळ्या तयार करून घेतलेल्या आहे. याला तुम्ही बटर किंवा तूप किंवा तेल काहीही लावू शकता, पण आम्हाला ते तेल वगैरे काही जास्त आवडत नाही म्हणून मी याच्या साध्या सिंपल अशा आपण नेहमी करतो तशा पोळ्या मी करून घेतलेल्या आहे अशा प्रकारे. आता ह्या बाकीच्याही मी तयार करून घेते. आता आपला हा भात पण जिरा राईस हा तयार झालेला आहे. हा जिरा राईस तयार झालेला आहे आणि त्याबरोबर मी ही फुलके पण तयार करून घेतलेले आहे. हे पहा, हे छानपैकी असे आपले फुलके पण तयार झालेले आहे. ते साईडला ठेवते आणि आता आपला कोरमा बघूया. तर आता कोरमा पण आपला जवळजवळ झालेला आहे. हे पहा, किती मस्त असं त्याला तेल वगैरे सुटलेलं आहे. खूप छान वाटतो आहे तो, वासही खूप सुंदर येतोय, एकदम जबरदस्त असा वाटतो आहे तो. तर आता आपण व्यवस्थित त्याला हलवून घेऊया आणि थोडंसं जर तुम्हाला अजून सैल थोडं करायचं असेल तर थोडंसं पाणी टाकून दोन एक मिनटं शिजू द्यायचं आहे. आता आपण हे पहा, मस्तपैकी असा हा शिजलेला आहे आणि पहा चिकन पण असं मस्तपैकी ज्युसी असं झालेलं आहे. पहा मस्तपैकी असं शिजलेलं आहे. आपल्याला थोडंसं ग्रेव्ही हवी आहे म्हणून आपण थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकून देणार आहोत. हे आपण थोडंसं अगदी पाव ग्लासपेक्षाही थोडंसं आपण कमी पाणी टाकलेले आहे. तुम्हाला जर त्याची ग्रेव्ही जास्त आवडत असेल तर जास्तही पाणी टाकू शकतात. असं मस्तपैकी असं लबलबीत आपण हे चिकन कोरमा आपण केलेला आहे आणि याला फक्त 2 मिनटं आपण ठेवून देऊया आणि आपण हे सर्व करूया. शिजण्यासाठी फक्त 2 मिनटं झाकण ठेवून शिजू देऊया आणि सर्व करूया.
फक्त 2 मिनटं आपण शिजवणार आहोत, कारण पाणी आपण वरतून टाकलेलं आहे, म्हणून आपण फक्त 2 मिनटं किंवा 1 मिनटं आपण शिजवणार आणि गॅस बंद करणार आणि सर्व करूया. अशा प्रकारे मी हा खास 31साठी नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी हा खास मेनू तयार केलेला आहे. हा चिकन कोरमा, त्याचबरोबर जिरा राईस मस्त असा फडफडीत झालेला आहे आणि त्याचबरोबर हे आपले फुलकी किंवा आपण छोट्या पोळ्याही म्हणू शकतो. त्याचबरोबर त्यांना त्याच्याबरोबर लिंबू आणि कांदाही दिलेला आहे. तर आपली अशी मस्त अशी पूर्ण अशी नॉनव्हेजची एक थाली तयार झालेली आहे. तर ही थाली तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा आणि आवडली असल्यास लाईक नक्की करा, त्याचबरोबर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.